नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन ऑगस्ट सायंकाळचे साडेसहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री तसेच हा जो काय येणारा आठवडा असेल या आठवड्यादरम्यान राज्यात पाऊस कसा राहील. त्या अगोदर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस, कोकण घाटाच्या आसपास थोड्याशा पावसाच्या सरी बरसल्या. मराठवाडा आणि विदर्भात एक दुसऱ्या ठिकाणी एकदम हलक्या सरी झाल्या. मात्र बराचसा भाग आहे राज्याचा त्या ठिकाणी कोरडा हवामान आहे किंवा खूप विशेष मोठा पाऊससुद्धा पाहायला मिळत नाही आहे. जसं आपण साप्ताहिक अंदाज सांगितलं होतं की पाऊस कमी होतोय, त्याप्रमाणे पाऊस कमी झालेला आहे. गेल्या सात दिवसात जरी अंदाज पाहिला, मागचा साप्ताहिक अंदाज सांगितलं की राज्यात पाऊस कमी राहील, थोडंसं पूर्व विदर्भात पाऊस होईल तर पूर्व विदर्भाच्या काही भागांमध्ये थोडासा निळा रंग दिसतो, म्हणजे थोड्याशा सरी चांगल्या झाल्यात. घाटाच्या आसपास पाऊस सांगितलं तर घाटाच्या आसपास चांगल्या मध्यम ते जोरदार सरी झाल्या. कोकणात हलक्या मध्यम सरी झाली. या व्यतिरिक्त राज्याच्या अंतर्गत भागात ज्या ठिकाणी आपण पाऊस कमी सांगितलेला, मराठवाडा विभाग असेल, मध्य महाराष्ट्रातील जिल्हे असतील किंवा पश्चिम विदर्भातील बराचसा भाग असेल, हवामान विशेष करून कोरडं पाहायला मिळालं. वीज खूप मोठ्या पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या नाहीत. क्वचित थोड्याफार पाऊस सरी झाल्या, मात्र त्याही तुरळक ठिकाणीच. यानंतर जर सध्याची स्थिती पाहिली, हे असं नक्की का होतंय, तर मान्सूनचा आसलेखा पट्टा जो आहे तर पश्चिमेकडील टोक तर हिमालयाच्या पायथ्याशी पोहोचला आणि पूर्वेकडील टोक सुद्धा जवळपास हिमालयाच्या पायथ्याकडेच आहे. म्हणजे सध्या सर्वसाधारण स्थितीपेक्षा ही स्थिती, जे मान्सूनचा आसलेखा पट्टा आहे हा उत्तरेकडे सरकलेला आहे. हे सुद्धा आपण तुम्हाला सांगितलं साप्ताहिक अंदाज हा उत्तरेकडे सरकलेला राज्यातील पाऊस कमी होईल. तर तो उत्तरेकडे सरकल्यामुळे थोडेसे कोरडे वारेच हे राज्याकडे वाहत आहेत. विशेष पाऊस त्यामुळे सध्या राज्यात होताना दिसत नाही. पण या आठवड्यात हळूहळू चित्र बदलेल हेही सांगितलेलं आहे. आणि सुरुवात झाली बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे निर्माण झालेत. अतिउंचावरचे ढगांची स्थिती किंवा वाऱ्यांची दिशासुद्धा या आठवड्यात बदलताना दिसेल. पण असं नाही की या आठवड्यात सुद्धा खूप मुसळधार पाऊस होईल का, तर नाही. मात्र काही ठिकाणी पावसाला थोडीशी पोषक स्थितीसुद्धा या आठवड्यात निर्माण होणार आहे. आपण डिटेल अंदाज व्हिडिओमध्ये पुढे पाहूच, पण तुम्हाला जर अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सध्याची सॅटेलाईट इमेजमध्ये जर आपण पाहिलं, चंद्रपूरच्या दक्षिण भागात हलक्या पावसाचे ढग आहे, बीडमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाचे ढग आहेत, अहिल्यानगरमध्ये एका ठिकाणी एकदम हलक्याच सरी बरसतील असे ढग आहेत. मात्र विशेष पावसाचे ढग आहेत का, तर नाहीत. घाटाच्या आसपास पुणे, सातारा, कोल्हापूर याही ठिकाणी किंवा रायगड, रत्नागिरी आणि पा ठाणे पालघरच्या आसपासपर्यंत किंवा सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये हलक्या हलक्या पावसाच्या सरी देणारे ढग हे थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळत आहेत. मात्र राज्यातील बहुतांश ठिकाणी कोरडं हवामान पाहायला मिळत आहे आणि उन्हाचा चटकासुद्धा बऱ्याच भागांमध्ये वाढलेला दिसतोय, ज्याचा आपण अंदाज आजही दिला होता किंवा कालही बऱ्यापैकी सांगितले होते याबाबतचे अपडेट्स.
आणि रात्रीचा जर अंदाज पाहिला तर हेच ज्या ठिकाणी थोडेसे ढग आहेत त्या ठिकाणीच थोड्याशा सरी होतील. विशेष पावसाचा अंदाज रात्रीसुद्धा राज्यामध्ये नाही. यानंतर आता आपण पाहूयात की या आठवड्यात पाऊस कसा राहील. सोमवारचा अंदाज पाहिला तर सोमवारी घाटाच्या आसपास नाशिक, पुणे, सातारा घाट, कोल्हापूर घाट, त्या लागून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघरचे भाग हलक्या किंवा हलक्या मध्यम सरी होतील. त्यानंतर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर सोलापूर, सांगली या दोन जिल्ह्यांच्या काही भागांमध्ये दक्षिण भागात खास करून जर का स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नाही. आणि या व्यतिरिक्त राहिलेले राज्यातील इतर जिल्हे आहेत, या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा मग किनारपट्टीचा भाग असेल किंवा मग अंतर्गत विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, खानदेशपट्टा किंवा पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भाग असतील तर राहिलेल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये सोमवारसाठी विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. हा काही ठिकाणी थोड्याशा हलक्या सरी होऊ शकतात, पण त्याची शक्यता सुद्धा खूप कमी आहे किंवा खूप कमी क्षेत्रावरती, थोड्या क्षेत्रावरतीच या सरी होतील. सोमवारनंतर मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारी स्थानिक ढगनिर्मिती होऊन पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड आणि गडचिरोलीचे दक्षिण भाग या पट्ट्यामध्ये स्थानिक ढगनिर्मिती होऊन झाला तर थोडासा गडगडाट किंवा हलका पाऊस होईल. आणि जर का स्थानिक ढगनिर्मिती झाली नाही तर मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि याही जिल्ह्यांमध्ये दक्षिणेकडील भागांकडेच तेलंगणा किंवा कर्नाटकचा सीमावर्ती भाग असेल या ठिकाणीच ही शक्यता बनताना दिसते. तर घाटाच्या आसपास हलक्याशा सरी राहतील. कोकणात एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होतील. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, बीड, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. झालं तर एकदा एखाद्या ठिकाणी एकदम एकदम हलक्या सरी होतील, मात्र विशेष पाऊस मंगळवारी इतर ठिकाणी नाही. मंगळवारनंतर बुधवारचा जरी अंदाज पाहिला तर वारे बदलत आहेत, त्यामुळे हे काही दक्षिणेकडील भाग असेल सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जे दक्षिण भाग आहेत वाऱ्यांची दिशा बदलल्यामुळे या ठिकाणी जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट बुधवारसाठी होऊ शकतो, नाहीतर मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी नाहीच आहे. स्थानिक ढगनिर्मिती नाही झाली तर वातावरण कोरडेसुद्धा या जिल्ह्यांमध्ये विशेष करून पाहायला मिळेल. घाटात एखाद्या ठिकाणी झालं तर हलक्या सरी होतील, कोकणात एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होतील. खानदेश पट्टा असेल किंवा नाशिकचा भाग आहे त्याला लागून या ठिकाणी सुद्धा विशेष पाऊस नाही. मराठवाड्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली विशेष पाऊस नाही. अहिल्यानगर, पुणे, सातारा याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. पश्चिम विदर्भ किंवा उत्तरेतील विदर्भाचा मध्य प्रदेशाला लागून असलेला भाग असेल याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही.
बुधवारनंतर गुरुवारी थोडंसं चित्र बदलेल. गुरुवारी गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांच्या दक्षिण भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तर त्याला लागून असलेले जिल्हे असतील यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, सातारा, पुणे, कोल्हापूर, सोलापूरचे उत्तर भाग या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट, भंडारा गोंदियापर्यंत सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. अन्यथा विशेष पाऊस या जिल्ह्यांमध्ये इतर ठिकाणी नाही. कोकणातही विशेष पाऊस नाही. उत्तर महाराष्ट्र किंवा खानदेश पट्टा, उत्तरेकडील मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तरेकडील विदर्भाचे भाग असतील याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज गुरुवारसाठी नाही. गुरुवारपासून पुढचा जो अंदाज पाहणार आहोत यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. शुक्रवारसाठी जो अंदाज दिसतोय त्यानुसार गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली किंवा इकडे कोल्हापूरच्या पूर्व भागांपर्यंत गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात राहील. इतर याच्या उत्तरेकडील भाग असतील, मराठवाड्याचे राहिलेले भाग, पश्चिम महाराष्ट्रातील थोडेसे भाग असतील किंवा विदर्भाचे उत्तर पूर्वेकडील भाग असतील या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. अन्यथा इतर ठिकाणी पावसाचा अंदाज शुक्रवारी नाही. शनिवार आणि रविवारी सुद्धा जवळपास राज्याचे हे दक्षिणेकडील भाग असतील या दक्षिण भागांमध्ये शनिवार किंवा रविवारी सुद्धा गडगडाट आणि पावसाचा अंदाज हा दिसेल. मात्र उत्तरेकडे विशेष पावसाचा अंदाज सध्या शनिवार किंवा रविवारी सुद्धा दिसत नाही. या अंदाजामध्ये काही प्रमाणात बदल अपेक्षित आहेत. ते बदल आपण तुम्हाला दररोजच्या व्हिडिओमार्फत सुद्धा कळवूच. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका.